Amravati येथील महापौर चेतन गावंडे यांनी नुकतीच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांची मुंबई येथे भेट घेतली आणि युवा स्वाभिमान संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सभागृहात घातलेल्या गोंधळाबाबत अवगत केले. मात्र चंद्रकांत पाटील यांनी विकास कामांच्या माध्यमातून जनतेशी संवाद साधा, महापालिकेवर पुन्हा भाजपचा झेंडा फडकणार अशी तयारी ठेवा, भाजपच्या कुणी आडवे येत असेल तर त्याला जागा दाखविण्यास आपण सक्षम असल्याचे पाटील यांनी स्पष्ट केले. हे विशेष. महापौर चेतन गावंडे यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष पाटील यांची भेट घेताना त्यांना अमरावती शहरात भाजपची बांधणी, बूथ, वार्डनिहाय कमिट्या, आतापर्यंतच्या विकास कामांची माहिती दिली. सध्या भाजपचे पंचेचाळीस नगरसेवक महापालिकेत निवडून आले आहेत. पुढील वर्षाच्या प्रारंभी महापालिकेची निवडणूक होण्याचे संकेत आहे. त्या अनुषंगाने तयारी सुरू असल्याचे महापौर यांनी स्पष्ट केले. आतापर्यंत प्रभागनिहाय झालेल्या विविध विकास कामांची माहिती देताना महापौर गावंडे यांनी सर्व घटकांना न्याय दिल्याचे सांगितले. मात्र आमदार रवी राणा यांच्याद्वारा स्थापित युवा स्वाभिमान संघटना ही भाजपला बदनाम करण्याची खेळी करीत असल्याची बाब महापौर यांनी चंद्रकांत पाटील यांच्या लक्षात आणून दिली. गत आठवड्यात महापालिका सभागृहात झालेला गोंधळ हे त्याचे प्रतीक होते, असे महापौर यांनी पाटील यांना सांगितले. मात्र कोण काय करते याकडे लक्ष देऊ नका, जनतेशी बांधिलकी ठेवा, भाजपवर जनतेचा विश्वास आहे तो कायम ठेवा आणि येणाऱ्या निवडणुकीच्या सामोरे जा, असे चंद्रकांत पाटील यांनी आवर्जून सांगितले. भाजप तत्वाविरोधी कोणी पाऊल उचलत असेल तर त्याला प्रसंगी जागा दाखवून द्या, असेही पाटील यांनी महापौर यांना म्हटले. भाजपची जनतेसोबत असलेली नाळ कायम ठेवा आणि भाजपचा झेंडा पुन्हा महापालिकेवर फडकविण्यासाठी राज्यातील भाजपचे नेते सोबत आहेत, असा विश्वास चंद्रकांत पाटील यांनी महापौर चेतन गावंडे यांना दिला. Vidarbha news bureau, Amravati.